नमस्कार प्रेक्षक हो, मी तेजस्विनी आपलं स्वागत करते महावॉइसमध्ये आणि Sony मराठीच्या तू भेटशी नव्याने ही नवीन मालिका लवकरच 8 जुलैला आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे आणि Sony मराठीचे बिझनेस हेड आज आपल्यासोबत आहेत. अजय सर, मनपूर्वक स्वागत तुमचं महावॉइसमध्ये. नमस्कार. सगळ्यांनाच प्रोमोपासूनच उत्सुकता आहे. AI technology वापरली आहे आणि पहिल्यांदाच मराठी चॅनल Sony मराठीने ही मालिका AI technique हे या माध्यमातून आपल्यासमोर येत आहे. तर AI टेक्निकबद्दल तर जाणून घ्यायचंच आहे. तुम्ही बरंचसं बोलला आहे त्याआधी, पण तरीसुद्धा हे टेक्निक वापरून ही मालिका, ही संकल्पना तुमच्या मनामध्ये कधी आली त्याविषयी जाणून घ्यायचं.
मुळात तू भेटशी नव्याने ह्या सिरियलची, या मालिकेची निर्मिती करत असताना किंवा त्याची कथा बांधत असताना किंवा ती कथा डेव्हलप करत असताना आम्हाला सुबोधचं जे अभिमन्यू हे कॅरेक्टर आहे त्याच्या तरुणपणीची गोष्ट सुद्धा तितकी महत्त्वाची होती. आणि ती गोष्ट सांगणं म्हणजे युजली आपण काय करतो तर आपण Subodh भावेसारखा दिसणारा एक दुसरा माणूस कास्ट करतो, पण त्यामुळे तितकी वास्तविकता येत नाही, तितकी ऑथेंटिसिटी येत नाही. आणि जेव्हा लक्षात आलं की AIच्या माध्यमांनी बऱ्याच गोष्टी करता येऊ शकतात, हे जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा विचार आला की जर आपण सुबोधलाच यंगर दाखवलं तर ते कसं होईल. आणि त्यामुळे कथा जी आहे ते सुबोधच्या तरुणपणीची ही तितक्याच पद्धतीने आम्ही एक्सप्लोअर करू शकतो. म्हणजे नाहीतर काय करतात की सुबोधलाच काहीतरी मिशी लावून म्हणजे वयस्कर दाखवायचं आणि त्या सुबोधला चष्मा दे, हां असं करून, तर त्या गोष्टींनी खूप बघताना ते खटकतं.
हो हो हां, चष्मा, मिशी.
म्हणून AIचा वापर करून त्याची तरुणपणीची गोष्ट, तो जेव्हा तरुण होता, जेव्हा तसं जसा तो दिसायचा, कारण जसं सुबोधनी सांगितलं त्यांनी तरुण लोकांनी त्याला तरुणपणापासून बघितलं, म्हणजे त्याने त्याला अगदीच विशीत होता तेव्हापासून तो मालिका विश्वात काम करत आहे.
हां.
तर त्या इमेजच्या वापर करून आम्ही AI तंत्रज्ञानाचा वापर करून आम्ही तेव्हाचा सुबोध निर्माण केला आहे आणि त्यामुळे ते कथानक अधिक अधिक सशक्त होत आहे.
मालिकांचा खेळ म्हणजे TRPचा सगळा असतो. तर हे एक म्हणजे एक Subodh Bhave हे असल्यामुळे ह्याचा TRP चांगलाच असेल, त्याला यश मिळेल ही खात्री असते सगळ्यांची. तरी पण आता काही नवीन चॅलेंजेस आहेत का आपला चांगला TRP मिळवण्यासाठी?
आजच्या घडीला TRP महत्त्वाचीच असतात कुठल्याही वाहिनीसाठी आणि आमच्यासाठी सुद्धा ते महत्त्वाचे आहेतच. सुबोधसारखा माणूस जेव्हा एखादी कथा निवडतो किंवा तो म्हणतो की ठीक आहे, मला याच्यात काम करायचं आहे. सुबोध हा केवळ एक उत्तम नट नाही, पण त्याला तो एक दिग्दर्शकसुद्धा उत्तम आहे, त्याला कथेची जाण आहे. त्यामुळे जेव्हा सुबोध एखादी सिरियल घेऊन येतोय म्हटल्यावर प्रेक्षकांची उत्सुकता ही निर्माण होतेच आणि त्या उत्सुकतेचा परिणाम हा प्रेक्षक संख्येवर होतो आणि प्रेक्षक संख्या वाढली की TRPs वाढतात.
हं. उत्सुकता. हं. हां.
तर तसं ते गणित आहे आणि त्या पद्धतीने ही मालिका ही यशस्वी होईल याबद्दल आम्हाला शंकाच नाही.
हं.
ही मालिका जास्तीत जास्त दर्जेदार पद्धतीने लोकांपर्यंत कशी पोहोचवायची या दृष्टीने आम्ही विचार करून त्यात लेटेस्ट टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे.
हं.
आम्ही इतर सहकलाकार सुद्धा हे जे आहेत, मग शिवानी असेल किंवा प्रिया मराठे असेल किंवा किशोरी आंबे असतील, असे सिनियर कलाकार आम्ही त्याच्याबरोबर आहेत.
हं, हं. प्रिया मराठे. हं.
त्यामुळे हे खूपच मी काही त्याचे भाग बघितले आणि ते बघतानाच पुढचा भाग बघण्याची एक इच्छा निर्माण होते.
हं. हं.
त्यामुळे हे लोकांना आवडेल याची मला खात्री आहे.
आणि विशेष म्हणजे 9चं टायमिंग हे म्हणजे प्राईम टाईम असतो तो. त्यावेळीच ही लॉन्च होते आहे. यामागे काही वेगळा असा विचार केलाय?
आता 8 जुलै तू भेटशी नव्याने 8 जुलै रात्री 9 वाजता आम्ही लॉन्च करत आहोत.
हां. 9 वाजता.
9 वाजता बघितलं, 9 ते 10 हा प्रेक्षक संख्येच्या दृष्टीने टीव्हीवर उपलब्ध असलेली प्रेक्षक संख्या हे सर्वाधिक असते.
हां. जास्त.
त्यामुळे जर असा एक मोठा शो आम्हाला करायचा असेल तर त्याला जिथे प्रेक्षक जास्तीत जास्त घरी असू शकतील आणि टीव्ही समोर असू शकतील ही वेळ निवडणं आम्हाला आवश्यक होतं.
हं, हं. हं, हं. हं.
त्याच दृष्टीने आम्ही 9 वाजता ही मालिका प्रसारित करणार आहोत.
हां.
8 जुलैपासून म्हणजे येत्या सोमवारपासूनच ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येईल आणि त्यांनी जेव्हा ते बघतील तेव्हा त्यांना सुद्धा वाटेल की एक मालिका नव्याने भेटायला आपल्याला आली असं नक्कीच वाटेल.
हो. हां. हं. आणि चित्रपट आणि OTT माध्यमं सध्या आलेली आहे. जो तो असतो तो मोबाईलवर, आपल्या सगळ्या सोशल मीडियावर असतो. तर ते काही चॅलेंजेस आहेत का सोनी मराठीच्या प्लॅटफॉर्म?
सोनी मराठीमध्ये किंवा सोनीमध्ये जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा आम्ही प्रेक्षक हे कुठल्या पद्धतीने कुठे बघतील हे स्वातंत्र्य प्रेक्षकांचं असावं असं मला वाटतं.
हं. हं. हं.
त्यामुळे ही मालिका जशी सोनी मराठीवर येईल तशीच ती सोनी लिव्हवर सुद्धा येईल.
हं. अच्छा.
त्यामुळे लोक सोनी लिव्हवर सुद्धा बघू शकतील.
हं.
त्यांना हवं तर काही काळाने नंतर आपण यूट्यूबवर सुद्धा या एपिसोड्स दाखवतो.
हं. अच्छा.
आमचे सोनी मराठीचं तुम्हाला कल्पना असेलच, यूट्यूब चॅनल हे खूप बघितलं जातं आणि त्या प्लॅटफॉर्मतर्फेसुद्धा ही मालिका लोकांना बघता येईल आणि लोकांनी मालिका बघावी.
हं. हां. हां.
आम्ही दर्जेदार कार्यक्रमाची निर्मिती करत आहोत, ती लोकांनी त्यांच्या सोयीने त्यांच्या पद्धतीने ती बघावी, अवश्य बघावी, हीच आमची इच्छा आहे.
हो. हां. Yes. Thank you आणि सगळ्या टीमला शुभेच्छा आणि तू भेटशी नव्याने पाहण्यासाठी आम्ही सगळे प्रेक्षक उत्सुक आहोत. Thank you. Thank you for joining us.
Thank you.